नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा आदला दिवस असतो तो आपण भोगी म्हणून साजरा करत असतो. तर बघा, नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच भोगी आणि मकर संक्रांत. सुवासिनी स्त्रियांसाठी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, जेवढं महत्त्व संक्रांतीला आहे ना, तेवढंच महत्त्व भोगीला देखील आहे. भोगीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, तर काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नसतात. तर मैत्रिणींनो बघा, भोगीच्या दिवशी भोगविडेसुद्धा दिले जातात. भोगविड्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. आता हे भोगविडे कसे बनवायचे, त्यासाठी साहित्य काय लागतं, ते भोगविडे कसे द्यायचे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप न करता. भोगविडे आपल्याला द्यायचे आहेत भोगीच्या दिवशी. तर हे भोगविडे बनवण्याची किंवा देण्याची पद्धत जी आहे ना, ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. तुमच्याकडे जसं केलं असेल, जसं केलं जातं तसं तुम्ही त्याप्रमाणे करू शकतात. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही याप्रमाणे करा. तर बघा, संक्रांत हा सण स्नान, दान, धर्म यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नदीवर स्नान करू शकता, नाही शक्य तर तुम्ही आपल्या घरीच गंगाजल टाकून त्यामध्ये हळद, तीळ, गंगाजल टाकून तुम्ही तीळ तांदूळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. केस धुवायचे आहेत, कारण संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नसतात, म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशीच केस धुवायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचे आहे. आमच्या इकडे आंघोळ झाल्याच्यानंतर तिळाचा गंध लावला जातो. कपाळावर थोडंसं मेण लावून त्याच्यावर तीळ लावले जातात, हळदी कुंकू लावलं जातं. जर तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही करा, नसल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. तिळाचा गंध लावा, यामुळे आपलं सौभाग्य वाढतं, अखंड सौभाग्य आपल्याला राहत असतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही या भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आपल्या कपाळावर तीळ अवश्य लावा. त्यानंतर बघा, भोगीच्या दिवशी स्नान झाल्याच्या नंतरनं आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ कसं द्यायचं? तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, फूल टाकायचं, गुळाचा खडा टाकायचा, तीळ तांदूळ टाकायचं, हळदी कुंकू टाकायचं. जो कुठला तुम्हाला सूर्यदेवाचा मंत्र येतो तो मंत्र म्हणत आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर स्वच्छ सडा रांगोळी करायची, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, रांगोळी काढायची, शक्य झाल्यास आंब्याचं तोरणसुद्धा लावायचं आहे. त्याचबरोबर हे झाल्याच्यानंतर देवपूजा करायची. तर बघा, भोगीच्या दिवशी भाजीलाही खूप महत्त्व असतं, त्यामुळे भोगीची भाजी बनवायची, बाजरीची भाकरी, भाकरीला तीळ लावून बनवायची आहे. तर काही ठिकाणी तीळ तांदूळ आणि मूग डाळ याची खिचडीसुद्धा बनवतात, काही ठिकाणी राळ्याचा भात बनवला जातो. तर आपल्याला आवर्जून खायचं असतं, कारण बघा आमच्याकडे असं म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो राही नेहमी सदा रोगी. त्यामुळे आपल्याला भोगीच्या दिवशी भोगीची भाजी असते, मिक्स भाजी असते, ती भाजी आवर्जून खायची, यामुळे आपण वर्षभर निरोगी राहतो असं म्हटलं जातं.
तर बघा, भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, ज्या चुकूनही करायच्या नाहीत. तर बघा, उशिरापर्यंत झोपून राहायचं नाही, घर पारुसं ठेवायचं नाही, जेव्हा वाटेल तेव्हा उठायचं नाही, ते आंघोळ उशिरा करायची नाही. भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करू नका. तर बघा, बऱ्याच ठिकाणी भोगी म्हणजे फक्त काय ना की सकाळी उठणं आणि भोगीची भाजी केली, भाकरी केल्या की झालं, असं पण असतं. असं काही नाही. भोगीच्या दिवशी आपल्याला सुगडंही आणायचे असतात. मंडळी काही बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगड आणून त्याचे पूजनही करून झाकून ठेवले जातात आणि दुसऱ्या दिवशी त्याची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे असं करत असतील तर तसं करा, नसतील तुमच्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेने तुम्ही करा. तुम्ही भोगीच्या दिवशी सुगड घरी आणून ठेवायचं, त्याला खण म्हणतात, त्याला काही ठिकाणी सुगड म्हणतात. तर हे आपल्याला आपल्या घरी भोगीच्या दिवशीच आणून ठेवायचे, स्वच्छ धुवून पुसून ठेवायचे. भलेही तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याची पूजा करा, पण भोगीच्या दिवशी सुगड घेऊन यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी भोगविडेसुद्धा दिले जातात. बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं, जेव्हा तुम्ही भोगविडे देतात, भोगी करतात, त्यानंतरच तुम्हाला संक्रांत साजरी करता येते. तर आपल्याला हे भोगविडे करायचे असतात. तर हे भोगविडे कसे करायचे? तर आपल्या देवाच्या समोर भोगीच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला हे भोगविडे द्यायचे असतात. सायंकाळच्या वेळेला देवासमोर पाट टाकायचा, त्यावर कपडा अंथरायचा आणि त्यावर आपल्याला प्रत्येकी पाच पाच पानं, पाच पाच अशा पानांचा बंच करायचा आहे. म्हणजे आपल्याला 5 विडे करायचे आहेत, म्हणजेच 25 पानं लागतील. ते पाच पाच ठिकाणी ठेवायचे. तशाच त्याप्रमाणे त्याच्यावर आपल्याला 5 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. 5 पानांवरती पाच पाच सुपाऱ्या ठेवायच्या, दुसऱ्या पानावर 5 सुपाऱ्या, तिसऱ्या पानावर 5 सुपाऱ्या, अशा प्रत्येक 5 पानांवरती पाच पाच सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. टोटल 25 सुपाऱ्या, 25 पानं आपल्याला बंच करायचं आहे. आणि हे आपण असे विडे तयार करून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत. एक एक आपल्याला तिळगुळाचा लाडू ठेवायचा आणि फूल ठेवून तुम्ही हळदी कुंकू अक्षदा टाकून भोगविडे तयार करायचे. भोगविडे आपल्याला अर्पण करायचे आहे. तर सर्वात अगोदर पहिला भोगविडा आपल्या देवघरामध्ये असलेल्या कुलदेवीला हळदी कुंकू लावून त्यानंतर आपल्याला हा भोगविडा पदरामध्ये घेऊन देवीला अर्पण करायचा आहे. अगदी याचप्रमाणे तुळशीला देखील आपल्याला दुसरा भोगविडा अर्पण करायचा आहे आणि उरलेले जे 3 भोगविडे आहेत हे आपल्याला सुवासिनींना द्यायचे असतात. तर त्या सुवासिनींना आपल्याला घरी बोलवून त्यांना हे भोगविडे द्यायचे आहेत आणि आपणही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून भोगविडे घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे भोगविडे दिले आणि घेतले जातात. जशी तुमच्याकडे परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. तर हे भोगविड्यामध्ये जे साहित्य असतं यामध्ये थोडाफार फरक असतो. काही ठिकाणी बघा यामध्ये एक विलायची, लवंग, हळकुंड, खारीक आणि खोबरं हे पण वापरलं जातं. तर अशा प्रकारे भोगविडे केले जातात आणि दिले जातात. बऱ्याच ठिकाणी भोगविडे जे असतात ना हे दोऱ्याने बांधूनसुद्धा दिले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला भोगी हा सण साजरा करायचा असतो. तर ही छोटीशी माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.